प्रख्यात मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर वळसंगकर मनीषानं पाठवलेल्या एका मेलमुळं ते आत्महत्या करतील असं दिसून येत नाही. त्या मेलमध्ये तिने तिची व्यथा मांडली. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे. सोमवारी यासह अनेक मुद्द्यांवर आपण मनीषा मानेंच्या जामिनासाठी अर्ज करणार असल्याची भूमिका आरोपींच्या वकिलांनी स्पष्ट केली आहे. डॉक्टर वळसंगकरांच्या आत्महत्या प्रकरणातील आरोपी मनीषा ही पोलीस कोठडीनंतर सध्या 9 मे पर्यंत न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. मनीषाला यापूर्वी 5 दिवस पोलीस कोठडीही सुनावलेली आहे. त्यामुळे तिच्या पुरता प्राथमिक तपास हा संपलेला आहे असं दिसून येते. तिला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यासारखी कोणतीही परिस्थिती नाही. 2 मुलांची जबाबदारी तिच्यावर आहे. यापूर्वी पोलीस तपासामध्ये तिने सहकार्य केलं होतं, भविष्यातही ती सहकार्य करेल. आरोपी मनीषानं प्रशांत नवगिरे यांनी हे स्पष्ट केले. प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे. एका महिलेस खोट्या गुन्ह्यात गोवण्यात आले. सदर हॉस्पिटलमध्ये सन 2008 पासून सेवा बजावत आहेत. गुन्हा दाखल होईपर्यंत फिर्यादी अथवा कोणत्याही कर्मचाऱ्यांकडून कोणतेही आरोप केलेले नव्हते. आरोपाप्रमाणे मनीषा ही त्रासदायक होती तर तिला जबाबदारी दिली नसती, तिला त्याचवेळी नोकरीवरून कमी केलं असतं अथवा तिच्या विरुद्ध तक्रारही झाली असती, असं आरोपींच्या वकिलांचं म्हणणं आहे.